दिदू बाळा,
आता काय झालंय ते बाळा करायला? मग धरणं मसाले भात करा म्हणलं तर करणं झालं नाही.
मग तू करायला लागली का?
दिसत नाही.
दिसत नाही का मला? दिसायचं कमी आलंय, तुला माहित नाही होय दिसायचं.
मी करत नाही, मी चिरून देणार आहे, तुम्ही करायचा, मला येत नाही.
तू चिरायचं पण आणि भात कसा करायचा आहे ती पण सांगते मी तुला.
नाही, मी फक्त चिरून देणार आहे साहेब, तुम्ही करा की, मला खाऊ वाटते, करा की.
मला नाही का वाटत तुझ्या हातचं कधी.
नाही मला
मला वाटत असेल का नसेल कोणाच्या तर हातचं कधी तर खावं.
आहे की तुमच्या दोन लेखी
दोन लेकी तिथं नांदा गेलेला, मला इथं करून घालायला ती लांब कसं खा घालायच्या करून ती मला आल्यावर देते तेच ती.
आल्यावर देते त्याचे.
तू इथं आहे म्हणून तू घाल ना. आहे का लागलं का?
वरडू नका, मला लागल.
हा काय तर निमित्तच पाहिजे लगी.
खरंच लागले आई साहेब, कशाला म्हणते?
लागत नसतं. क- चिरपटापट आणि टाक मग भात फोडणी पटकर ना, मी खाती गरम गरम लिंबू पिळून.
किती मला सोपं वाटतंय का नाही?
<laughs> मग काय,
तुम्हीच करायचं आहे भात, तर मी चिरून देणार आहे.
मी भातच करत नाही, तू बघ चिरून ठेव तसं शो.
तुम्हाला लेकी लेकीची काळजी नाही, मला माहिती आहे तुम्ही करत असतो. तुम्ही काय जरी बोललं तर भात करत असतो, मला माहिती.
अगं दिद बाळा, मला तुझ्या हातचा एकदा तवा मला कसे करून द्यायची तू शिरा भात.
बर करते, उद्या करते उद्या.
बारावीत अकरावीत होती बघ. नाही आता मला पाहिजे, मी बारक्याला अकरावणीच करणार आहे.
काय काय चिर करू बाई आता चिरायचं बी
नाही नाही बरं चिर चिर गे बाई, चिर चिरायचं तर तेवढी तर मदत होती मला. तर चला, हे काय करत नाही बरं का, पोरगी चिरून देते नुसतं, नाही काय करत. येतंय बरं का करायला, पण नाही करत. चला आता मीच करते, फोडणी टाकते नाईलाज.
येत कराय.